तर गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात सगळे? बरेच असतील. आणि आज तिसरा ब्लॉग आहे, तिसऱ्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर कोणी या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. हे बघा मागं बघू शकता, एवढं भारी सुंदर वातावरण आहे आणि त्या वातावरणात अशा व्यक्तीला भेटायला येणार आहे ते काय सांगू तुम्हाला, खूपच इंटरेस्टिंग व्हिडिओ ब्लॉग होणार आहे. तर डी जे ऑपरेटिंग हे छोट्याशा गावामधून खूपच महाराष्ट्रात गाजलेला आहे तो डी जे. तर चला डी जे लवर तर सबस्क्राईब कराच तुम्ही आणि जाऊया त्या व्यक्तीला भेटायला. दुरून दुरून महाराष्ट्रातून कॉल येतात, दादा आमच्या इकडे गावाला वाजवाय, आमच्या इकडे गावाला वाजवाय. तर चला बघूया ती अशी कोणशी व्यक्ती आहे. तर चला जाऊया, भेटू डायरेक्ट त्याच्या घरी. तोपर्यंत व्हिडिओ व्हिडिओ एन्जॉय करीत राहा. चला भेटूया डायरेक्ट घरी.
तर मित्रांनो, खूपच थंडी आहे, त्यामुळे जरा व्हिडिओ जरा कमीच काढलेली आहे, कारण व्हिडिओ काढायला गेला का खूपच थंडी वाजते, त्यामुळे फास्ट केलेली आहे व्हिडिओ. हे बघू शकता तुम्ही, आता पोचलेलो आहे स्टँडवरती, तिथून जायचं आहे आम्हाला रेल्वेने.
तो फायनली आता दहा पंधरा मिनिटात डीजे लिंब्याच्या घरी पोहोचणार आहोत. हा ब्लॉग लईच इंटरेस्टिंग होणार आहे, तर तुम्ही बघा. हे बघा, तर चला भेटूया डायरेक्ट त्यांच्या घरी. सो फायनली आपण डीजे लिंब्याच्या घरी आलेलो आहे. ते पण इथंच आहे, ते कामात गेले, ते इकडे खाली त्यांच्या गार्डन मध्ये. खूपच भारी गार्डन बनवलंय. आणि हे बघा ते डीजे लिंबे हे मी डीजे लिंब्याच्या नावाने ओळखतो त्यांना, खूपच मोठा फॅन आहे त्यांचा.
Thank you.
काहीतरी बोला दोन शब्द बाबा.
एवढ्या लांबून येतात ही पोरं, म्हणजे नुसतं भेटण्यासाठी ना, तसं एक मनाला एक वेगळा समाधान मिळतो. आपण कुठल्या कुठे गेलं पण सर्व काय ते तुमच्या मुलंच आहे ना, बाकी काय नाही, कोणा मुलं नाही. माझी मेहनत गेली, सगळं गेलं, पण खरं म्हणजे सपोर्ट हा खूप महत्वाचा आहे.
आणि एक एकच गाणं आणि एकच गाणं एवढं एवढं भारी वाजवायचं आहे ना, ते पण अं, कोणतं भीम भीमाचं गाणं नाही का, एकच नंबर. ते मिलियन वगैरे ते मला लय आवडलं. चार दिवस मी स्टेटस ठेवत होतो, चार दिवस कंप्लीट झाले.
तो आता अं, पा- चार पाच मिलियन होईल, चार मिलियन होईल.
हा.
Thank you, thank you आल्याबद्दल. असंच प्रेम ठेवा.
तर आता भेटून भेटून झालेलं आहे डीजे लिंब्याला. ती हीच ती व्यक्ती अख्ख्या महाराष्ट्रात गाजलेली आहे, डीजे लिंब्या म्हणून ओळखली जाते. ऑपरेटिंग बीट टू बीट एकच नंबर मिक्सिंग करतात. तर मी दादांचा खूपच मोठा फॅन आहे आणि तुम्ही पण फॅन असाल दादांचे तर ह्या व्हिडिओला लाईक आणि शेअर आणि कमेंट पण करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.